पाटोदा येथे गोरक्षकांच्या मदतीने कत्तलीसाठी जाणाऱ्या सव्वीस गोवंशाची सुटका येवला शहर व तालुका पोलिसांची संयुक्त कारवाई येवला तालुक्यातील पाटोदा या ठिकाणी येवला शहर व तालुका पोलिसांनी गोरक्षकांच्या मदतीने मोठी कारवाई करत सव्वीस गोवंशांची सुटका केली पाटोदा येथील संशयित ललू देशमुख हा व्यक्ती परिसरातील गोवंशांची चोरीछुपे पद्धतीने मालेगाव व इतर ठिकाणी कत्तलीसाठी पाठवत असल्याची गुप्त माहिती गोरक्षकांना मिळाली त्यानुसार येवला व मालेगाव येथील गोरक्षकांनी पोलिसांच्या मदतीने पाठवता येथे छापा घालून सव्वीस गोवंशाची सुटका केल्याने या कारवाईचं परिसरात स्वागत होत आहे प्रतिनिधी सचिन वखारे येवला मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्रांच्या आशीर्वादाने आणि छत्रपती श्री शिवाजी महाराज व धर्मवीर श्री संभाजी महाराज यांच्या हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेतून प्रेरणा घेऊन आज मालेगाव आणि येवला येथील गोरक्षकांनी एक दर्दीप्रेमान अशी कामगिरी केली आणि त्या कामगिरीच्या माध्यमातून सव्वीस गोमाता व गोवंश कत्तरीला जाण्यापासून वाचवण्यात आले या कारवाईमध्ये येवला शहर पोलीस प्रशासन येवला ग्रामीण पोलीस प्रशासन यांचं सुद्धा अनमोल असं सहकार्य आम्हाला मिळालं मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्रांच्या आशीर्वादाने आणि छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेतून प्रेरणा घेऊन प्राणी फाउंडेशनच्या राष्ट्रीय अध्यक्ष नेहाबेन पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक सत्तावीस जून रोजी। मद्दे दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी मध्यरात्री दोन वाजेच्या पाटोदे गावामध्ये लल्लू देशमुख हा एक कसाई होता आणि तो प्रत्येक वेळेला पाटोदे गावाच्या आजूबाजूच्या परिसरात गाय गोवन जमा करून मालेगाव शहरात आणि आजूबाजूच्या परिसरात कत्तली पाठवत होता शेवटी म्हटलं की अम्मा बखरेखी खेळ म्हणा एकदा एक, एक दिन बकरे को कट नाहीये अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणावर गोवंश मालेगाव शहरात कत्तलीच्या उद्देशाने पोचवल्यानंतर आज लल्लू देशमुख पाटोदा येवला जिल्हा नाशिक याच्या घराजवळ रेड मारून कारवाई करून पोलीस प्रशासनाच्या मदतीने सव्वीस गोमाता आणि गोवंश कत्तरी पासून वाचवण्यासाठी सर्व गोरक्षक कार्यकर्त्यांना यश मिळालेलं आहे जय राम रामचंद्र राम की मनसो धनमान की छत्रपती श्री शिवाजी महाराज की सर्व श्री संभाजी महाराज की